लाडकी बहीण योजनेच्या उपाध्यक्षपदी ज्योतीताई पाटील यांची निवड. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे माजी मंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या सून गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील यांच्या सुविद्य पत्नी ज्योतीताई पाटील यांची माझी लाडकी बहीण योजनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. सदरची निवड कमिटी पालकमंत्री हसन मुश्रीफ व खासदार धनंजय महाडिक यांच्या शिफारसीनुसार व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या आदेशाने जाहीर करण्यात आली. या निवडीमुळे चंदगड तालुक्यात भाजपा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. या निवडीबद्दल महानकार्य प्रतिनिधी प्रकाश ऐनापुरे यांच्याशी बोलताना ज्योतीताई पाटील काय म्हणाल्या ते पाहूया.
ते तुम्हाला उपा महिला उपाध्यक्षपद दिलं, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हे बघा, मा महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जेव्हापासून योजना सुरू झाली तेव्हापासून आम्ही निर्धार केला. मी आजे मा माझे पती मिस्टर दीपक दादा पाटील, गो माजी संचालक गोकुळ दूध संघ, याने आम्ही दोघांनी मिळून तालुक्याचा दौरा सुरू केला, जेणेकरून आपल्या तालुक्यातील प्रत्येक महिला लाभार्थीला, प्रत्येक महिलाला हा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टीनं प्रत्येक गावामध्ये जाऊन अंगणवाडी सेविका, तिथल्या मदतनीस, सी आर पी, ग्रामसेवक, या सं तलाठी यांच्या सर्वांच्या सर्वांना बोलून प्रत्येक गावामध्ये बोलून घेऊन या सर्वांच्या सहकार्यानं प्रत्येक गावातील महिलेला कशा या योजनेचा लाभ होईल या दृष्टीनं प्रयत्न केला. गेली पंधरा जेव्हापासून ही योजना सुरू झाली तेव्हापासून मी गावा प्र तालुक्यातील एक वीस तीस गावचा दौरा केला. त्यानंतर मला काल जी आर आल्यानंतर मला अचानकपणे हा उपाध्यक्ष असे नाव जाहीर म्हणजे जाहीर होणे झालं, त्यावेळी मला धक्काच बसला. कारण कदाचित अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, अण्णांच्या प्रेरणेनेच हा आम्ही दौरा केला होता आणि या माझ्या दौऱ्याची दखल म्हणून मला ह्या पदाची पद मिळालेलं आहे. आणि हे पद मी आता त्याच्या अगोदरसुद्धा मी महिला बाल कल्याण सभापती पद व अडीच वर्ष दोन हजार चौदा ते सतरा या अडीच वर्ष कालावधीमध्ये तालुक्यातील महिलांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. बऱ्याच गरीब मुलींना सायकल वाटप केलेले आहेत. बऱ्याच मुलींना C C I T C E T झालेल्या मुलींना अनुदान देण्याचा प्रयत्न केला, क सौर कंदील दिले, अनेक महिलांना महिलांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. अंगणवाडीच्या माध्यम महिला बालकल्याणच्या माध्यमातून पोषण आहार असू देत, अंगणवाडी इमारती असू देत, तालुक्यातील रस्ते असू देत, सर्व कामं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या कामाचे पोचपावती म्हणजेच हा हे पद देण्याचा प दिलेला माझ्या वर सोपवलेला आहे. सन्माननीय खासदार महाडिक साहेब आणि आपले शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, सन्माननीय माजी मंत्री भरमण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे पद दिलेलं आहे. या पदाला योग्य न्याय देण्याचं काम करेन.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.